नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. सायन पनवेल हायवेवरील Cbd चौकात खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे अनेक वेळा अपघात झाले आहेत. हाकेच्या अंतरावर पोलीस वाहतूक शाखा, Cbd police station, तर त्याच रस्त्यावर सिडको महानगरपालिकेच्या कार्यालयाकडे जाणारा रस्ता. मात्र अद्यापर्यंत या रस्त्याची डागडुजी केली गेली नसल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले. कुठेतरी पेवर ब्लॉक टाकून जनतेची दिशाभूल करत आहेत. वारंवार अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा लक्ष देत नसल्याचे समाजसेवक दत्ता माने यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
इथे भरला, इकडचा भरला, तो पलीकडे.
तो काय पॉईंट आहे, हा नॅशनलाइज हायवेचा पॉईंट आहे. इथून CBDमध्ये आतमध्ये रस्ता जातो. परत इकडे कोकण भवन आहे, सिडको आहे, महानगरपालिकेच्या बऱ्याचशा प्रशासकीय कामकाज तिकडे चाललं आहे. परंतु या ठिकाणी जर बघितलं तर या चौकामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. पावसाळ्यामध्ये फक्त डागडुजी म्हणजे म्हणतात ना की तोंडाला पानं पुसली जातात, तसं महापालिका असेल की PWD असेल हे काम करतात, परंतु अपघात वारंवार होतात. आपण हे यातले इथले स्थानिक नागरिक म्हणून काय सांगाल?
बरेच दिवस हा प्रश्न प्रलंबित होता. ज्या वेळेस हे काम सुरू होतं त्यावेळेससुद्धा आम्ही त्यांना सांगत होतो की हे काम पूर्ण व्यवस्थित करून घ्या, परंतु या लोकांचे म्हणजे जे अधिकारी आहेत त्या लोकांचे जे टक्केवारीचा हा जो प्रकार चालतो त्याच्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत. कारण तुम्ही टक्केवारी घेता आणि त्या टक्केवारीमुळे कामाचा जो दर्जा आहे तो दर्जा अतिशय खालावलेला तुम्ही आता बघू शकता. इथे गेले कित्येक दिवस मी व्हिडिओ काढून पोस्ट केला, वानखेडे मॅडमला पण पोस्ट केला होता. त्यांना सांगितलं होतं की खड्डे बुजवून घ्या आणि तरी पण जवळजवळ 15 दिवसापासून हे आम्ही ते कारवाईसाठी मागणी करतोय. कारण बऱ्याच इथे बाईकवाले 2-3 वेळा पडण्याचा प्रसंग आला आणि म्हणजे एवढे मोठे खड्डे होते त्या साईडला तर एवढा मोठा खड्डा होता की एखादा जर माणूस पडला तर तो म्हणजे मेलाच असता. इथले जेई अविनाश यादव यांनी सांगितलं की हा पट्टा जो आहे तो महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत नाही, हा PWDच्या अखत्यारीत येतो, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या. पण गमतीची गोष्ट ही आहे की काल परवा इथे निवारा शेडचं उद्घाटन इथल्या सन्माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते यांचं उद्घाटन झाले आणि त्या निवारा शेडचं जी स्वच्छता आहे ती सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारीच करत असतात, सॉरी कर्मचारी करतात. मग जर तुम्हाला त्या निवारा शेडसाठी महानगरपालिका आहे, स्वच्छता महानगरपालिकेचे कर्मचारी करतात, तर हा जो PWDचा पट्टा तुम्ही का म्हणता, म्हणजे तुमच्यावर जर आलं, जर मेंटेनन्स करायचा असेल तर महानगरपालिका तुम्हाला हवी आहे आणि तुम्ही स्वतः जबाबदारी याची नाकारताय. या इथे जर CBDतला किंवा कुठलाही नागरिक जर या 2 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये जास्तीत जास्त हे जर काम पूर्ण जर नाही केलं गेलं तर या खड्ड्यामध्येच आम्ही सर्व नागरिक उपोषणाला बसणार आहोत आणि याची त्यांनी दखल घ्यावी. दुसरा, त्याची जर दखल नाही घेतली गेली तर आम्ही त्याची पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध रीतसर FIR करू, त्यांची कंप्लेंट करू कायद्याप्रमाणे. आणि जर त्यातूनही जर मार्ग नाही निघाला तर आम्हाला हातामध्ये कायदा घ्यावा लागेल आणि जे महानगरपालिकेचे जे इंजिनियर्स आहेत किंवा PWDचे जे इंजिनियर्स आहेत त्यांना इथे आम्ही चोप देऊ.